आज आपण आहे ना अतिशय छान आणि साधी सिंपल पटकन तयार होणारी अशी तांदळाची खीरची रेसिपी बघणार आहे. करायला अतिशय छान, परंतु ही एकदम सोपी असणारी तांदळाची खीर अगदी रबडीसारखी किंवा अगदी घट्टसर होणारी आणि टेस्ट पण खूप छान लागणारी अशी तांदळाची खीर अगदी 3 ते 4 चमचे तांदळात कशी बनवलेली आहे याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली तांदळाची खीर आहे, अगदी ओरिजिनल कलर त्याचा आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ही तांदळाची खीर बनवण्यासाठी आहे ना मी हा तांदूळ घेतला आहे. कोणताही तुमचा जो सेंटेड असतो ना तांदूळ, आपला आंबे मोहर बासमती तांदळाला थोडा सेंट असतो, तो तांदूळ मी घेतलेला आहे. 4 चमचे आपला पोहे खायचा चमचा आहे ना त्यांनी, आणि हा 10 मिनिटं मी असा भिजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत काय करायचं, आपण दूध आहे ना आपलं उकळायला ठेवायचं आणि हा तांदूळ भिजायला टाकायचा. अगदी 10 मिनिटांमध्ये हा तांदूळ चांगला भिजतो. आपल्याला हा थोडासा भिजवून घ्यायचा आहे त्यामुळे. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ आपला चांगला भिजून आलेला आहे. आणि आपण आहे ना ह्या 4 चमचे तांदळासाठी आहे ना मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. आणि साखर म्हणाल ना तर ही ज्या चमच्याने तांदूळ घेतला ना त्याच चमच्याने मी 4 ते 5 चमचे वापरणार आहे. थोडंसं सुकं खोबरे खिसून घेतले आणि तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कोणतेही तुम्ही घालू शकता. तर दूध मी इकडे उकळायला ठेवले, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. आता आपण तोपर्यंत काय करायचं, हा जो भिजलेला तांदूळ आहे ना तो मिक्सरमध्ये आपल्याला असा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. एकदम पण बारीक नाही करायचं आपल्याला, फक्त एकदाच मिक्सरवरती त्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला असा हा आहे ना तांदूळ फक्त थोडासा दाबून घेतल्यासारखा घ्यायचा आहे. एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला इथं करायची नाहीये. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी तांदूळ असा मिक्सरला थोडासा फिरवून घेतलाय. आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचे असे बारीक बारीक कण दिसलेले पाहिजे, तसंच ठेवायचं आपल्याला, म्हणजे आपली खीरही छान होते. एकदम जर तांदळाची पेस्ट केली ना तर ती खीर आपली चांगली होत नाही, त्यामुळं तांदूळ एकदम बारीक करून घ्यायचा नाही. तांदूळ घेऊन त्यात फक्त 2 चमचे पाणी मी टाकलं होतं आणि अशी पेस्ट ते असं बारीक थोडंसं करून घेतले. बघू शकता तुम्ही त्यात तांदूळ आपल्याला दिसतायत. तर आता दूध चांगलं उकळून घ्यायचंय. दूध उकळल्याशिवाय खीर करायला घ्यायची नाही. आणि मी आहे ना हे दूध इथं आठवलं नाही किंवा काहीच नाही, आपल्याला फक्त हे घ्यायचंय दूध आणि उकळून घ्यायचं. त्याच्यावर जी साई आहे ना ती फक्त मोडून घ्यायची. आणि आता हे दूध चांगलं उकळले, बघू शकता तुम्ही त्याला उकळी आलेली आहे. आता आहे ना सगळ्यात अगोदर आपण साखर टाकून घेऊया. याच चमच्याने मी 4 चमचे तांदूळ घेतले होते आणि आता याच चमच्याने आहे ना मी 4 ते 5 चमचे साखर टाकणार आहे. गोडीनुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. असं इथं कोणतंही एवढेच चमचे टाकलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही अजून जास्त टाका, कमी आवडत असेल तर कमी टाका. आणि साखर चांगली विरघळली ना की आपण याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट घेतलेत ना ते टाकून घ्यायचे. आता मी हे बेदाणे घेतलेले आहेत ते टाकून घेतलेत. हलवायचं याला थोडंसं दुधात चांगली उकळी आणून घ्यायची ड्रायफ्रूटला, म्हणजे हे ड्रायफ्रूट पण ना त्याचा कच्चेपणा जातो आणि ते त्याच्यामध्ये थोडेसे शिजून निघतात. बघू शकता जे बदामाचे काप करून घेतले तर ते टाकलेत, बेदाणे टाकलेत. आता हे बेदाणे आणि काप आहेत ना दुधामध्ये 2 मिनिट असे उकळून घ्यायचेत. आपण जे सुकं खोबरं घेतलं ना किसून ते पण या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे सगळं तांदूळ आपण जे बारीक केलेले तांदूळ आहेत ना ते टाकायच्या अगोदर दुधामध्ये ना हे सगळं मिक्स करून घ्यायचे. केशर टाकायचे असेल तर केशर टाकू शकता. विलायची पावडर मी टाकणार आहे नंतर टेस्टसाठी, परंतु हे ड्रायफ्रूट, साखर, खोबरं हे सगळं अगोदरच दुधामध्ये आपण उकळून घ्यायचं आणि मग थोडीशी विलायची पावडर मी टाकलेली आहे. म्हणजे ना हे ड्रायफ्रूट चांगले शिजून निघतात. एकदा का तांदळाची पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकली ना तर ते असं घट्टसर व्हायला लागतं आणि मग हे ते तांदूळ शिजायलाच तांदूळ शिजतानाच मग आहे ना ह्याची ड्रायफ्रूटची वगैरे सगळी टेस्ट आहे ना तांदळामध्ये उतरत जाते. मग टेस्ट खोबऱ्याची मिक्स होत जातं सगळं. तर बघू शकता आता आपण ड्रायफ्रूट, खोबरं, साखर सगळी मिक्स करून दुधाला चांगली उकळी आणली आहे ना. आता आपण ही पेस्ट आहे ना हळूहळू टाकत जायची. तुमची जर पेस्ट अशी घट्ट असेल ना तर तुम्ही थोडं त्यात दूध मिक्स करा किंवा पाणी मिक्स करून थोडीशी पातळ करायची आणि मग असं टाकायचं आणि लगेच हलवायचं. तुम्ही जर हे हलवलं नाही ना तर ते तांदळाचा खाली लगेच घट्ट गोळा होऊन बसतो आणि मग आपली खीर अशी एकजीव होत नाही. मग त्या तांदळाच्या पेस्टच्या गाठी तयार होतात, गुठळ्या तयार होतात आणि मग खिरीमध्ये ते नंतर लागतात. त्यामुळं अशी पेस्ट टाकत टाकत नाही एका हाताने लगेच चमच्याने असं हलवून घ्यायचं त्याला, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी तयार होत नाहीत त्या तांदळाच्या, अशी प्लेन अशी आपली खीर तयार होते. तर बघू शकता सगळं मी पेस्ट टाकलेली आहे. आता हे दूध आहे ना असं उकळून सतत हलवत राहायचं तांदळाची पेस्ट टाकल्यानंतर आणि आपली खीर चांगली उकळून घ्यायची आहे. बघू शकता थोड्याच वेळामध्ये तो तांदूळ आहे ना दुधामध्ये शिजायला लागल्याने त्याला एक असा घट्टसरपणा आलेला आहे, एकजीवपणा त्या खिरीला आलेला आहे. अगदी छान अशी खीर तयार झाली आहे. सगळ्यात शेवट मी ना थोडंसं मीठ टाकले. कोणताही गोडाचा पदार्थ जरी असला ना तर चिमूटभर जरी मीठ टाकलं ना तर टेस्ट खूप छान लागते. तर खिरीत पण मी तांदळाची खीर आहे त्याच्यात पण मी थोडंसं मीठ टाकले. मीठ, खोबरं याच्यामुळे ना खूप छान अशी टेस्ट आपल्या खिरीला येते. आणि बघू शकता अतिशय घट्टसर अशी खीर आपली तयार झालेली, अगदी रबडीसारखी. मी दूध आठवलं नाही काही नाही. आपल्या दुधाला आहे ना थोडंसं मी ना 2 चमचे साजूक तूप वरून टाकले, म्हणजे तुपामुळे अजून खिरीला आपल्या छान अशी टेस्ट येते.
ही खीर शिजत असतानाच हे तूप टाकायचं म्हणजे छान मिक्स होतं. आणि आपली खीर पण आता शिजून तयार झालेली आहे. बघू शकता, अतिशय ही गरम आहे म्हणून थोडीशी पातळ दिसते, घट्ट नंतर गार होईल ना तशी थोडी घट्ट होत जाते. त्यामुळे अगदी परफेक्ट असं त्याचं टेक्चर येतं खिरीचं. तर गॅस मी इथं बंद केलाय. तुम्हाला आवडत असेल तर अशीच गरम गरम सर्व करा. अतिशय परफेक्ट अशी खीर आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता त्याचा कलर, त्याच्यामध्ये खोबरं टाकलेलं आपण अगदी छान असं दिसतंय. तुम्ही जर इथे केशर टाकलं, केशर काढा तर त्याला येलो कलर येईल. अगदी आपलं ओरिजिनल कलरमध्ये आपली ही तांदळाची खीर तयार झाली आहे. बघू शकता, अगदी छान अशी टेस्ट, त्याचा वास पण खूप छान येतोय. घरामध्ये अगदी घमघमाट सुटलाय खिरीचा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये, घरातल्या आपल्या साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर अशीच त्यातीलच ही एक तांदूळ आणि दूध साखर वापरून आपण ही रेसिपी तयार केलेली आहे. अगदी घरामध्ये आपला तांदूळ असतो, दूध तर असतं, साखर, फक्त 3 साहित्य जरी तुम्ही वापरले नाही यात तरी खीर अगदी झटपट आणि खूप छान चवीची तयार होते. आपण या टेस्टसाठी ड्रायफ्रूट वगैरे टाकले, तुम्हाला नसते टाकायचे तरी चालतील. अगदी साधी सिंपल नुसतं खोबरं टाकून जरी तुम्ही ही खीर बनवली ना तरी खूप छान अशी खीर तयार होते. आता सगळीकडे आपल्या श्रावण सुरू आहे, त्यामुळे सणांची रेलचेल आहे आणि असंच आपल्याला उपास सोडताना किंवा एखाद्या सणाला अशी झटपट आपण खीर तयार करू शकतो. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.